माझी थोडीशी पार्श्वभूमी जर का बॅकला गेली तर मी एक शेतकरी कुटुंबातून आहे. मीही त्यातलाच होतो की बारावी नंतर ज्यावेळेस डी एड व्हायला पाहिजे होतं, परंतु ते डी एड न झालं आणि मग मी तिथे थोडासा मागे पडलो की आता आपण काही होऊ शकत नाही.
अच्छा.
म्हणून मग मी थोडं शेतीकडे लक्ष दिलं आणि त्यात मग स्वतः ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर ड्रायव्हर होऊन स्वतःची शेती करणं.
अच्छा, तिथेही ट्राय आउट ट्राय केला. अच्छा.
आणि पहिल्याच प्रयत्नात मी पोलीस भरती झालो. त्याच्यानंतर जवळजवळ अडीच ते तीन वर्ष मी जॉब केला त्यामध्ये पोलीस विभागामध्ये. अ, कामाचा अनुभव आणि अभ्यास असं एकत्रित मग मला आदिवासी विकासमध्ये संधी मिळाली. मी आदिवासी विकास विभागामध्ये अ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणून जॉईन झालो.
अच्छा.
म्हणजे अशा वेगवेगळ्या स्कीम घेत घेत मग मी त्या या टप्प्यावर आता सुरुवात आहे की आम्ही इम्प्लिमेंट करत गेलो. स्पाइस क्लस्टरच्या माध्यमातून आपण जवळजवळ पाचशे लाभार्थ्यांना एका अ, काही गावात, ठराविक गावामध्येच आपण जैन इरिगेशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत की यावर्षी आपण जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत पारधी समाजासाठी स्पेशल पारधी समाजातील जे युवक आहेत तर यांच्यासाठी चाळीस विद्यार्थ्यांची एक बॅच आपण आता जॉईन करतोय आणि पोलीस अधीक्षकांच्या मार्फत त्यांना ट्रेनिंग मिळणार आहे.
हां.
वन हक्कावर तर आपलं खूप चांगलं काम चालू आहे. आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत आम्ही किमान दर आठवड्याला तरी आमची एक आढावा त्यामध्ये असतो.
अच्छा.
जिल्हाधिकारी पर्सनली आम्हाला सांगतात की एकही प्रकरण त्यांचं प्रलंबित राहायला नको. तर आमची अशी चाळीस वनपट्टेदारांची निवड झाली की ज्यांना आम्ही केशर आंब्याचं आता लागवड करून देणार आहोत. आमचे जे कर्मचारी शासकीय आश्रमशाळेला असतील, वसतिगृहाला असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, कार्यालयातले असतील, तर यांचे दुय्यम सेवापट कंपल्सरी केले.
अच्छा.
त्यांना शंभर टक्के दुय्यम सेवापट दिले. प्रत्येक रात्रीचे फोटो शिक्षक शिकवतात का नाही ते फोटो आम्हाला ग्रुपवर येतात. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं जे दीडशे दिवसाचं टार्गेट आहे त्याच्यामध्ये पण आम्ही आगामी काळामध्ये पण आम्ही निश्चित टॉपला राहू.
हं, हं. आगामी काळात.